आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्रातल्या जय हिंद लोक चळवळीचे प्रणेते आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, सर्वांची क्षमा मागतो. सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनी, आपल्या माय भगिनी बसल्या तिथे. माझं एक सोपं सूत्र आहे, तुमच्या बरोबर पहिल्यांदा बोलतो. ज्या बालकाला ती आपल्या उदरात जन्माला देते ना, ती आईच बालकावर प्रेम करते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जेवढे लढले ते सगळे आहेत आता महाविकास आघाडीमध्ये. प्रबोधनकार ठाकरेंपासून तर काँग्रेसपासून, डाव्या पक्षांपासून ज्यांनी ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, आज ते सगळेच जण महाविकास आघाडीच्या नावानं तुमच्या समोर येत आहेत. स्वातंत्र्याला जन्म कोणी दिला? आपण दिला सर्वांनी. ज्यांचा उल्लेख मी केला की जे महाविकास आघाडीचं नेतृत्व करतात, ज्यांनी जन्म दिला त्यांना त्याची किंमत कळते की स्वातंत्र्य मिळवलंय कसं. आणि त्यानंतर 55-60 वर्षात लुटून इंग्रजांनी नेलेला देश परत उभा कसा केलाय. आपण सर्वजण आहोत त्यात, शेतकऱ्यांपासून, कामगारांच्या पासून, सर्वांपासून सर्वच देश उभा राहिला, स्वावलंबनानं उभा राहिला, जगामध्ये उंच मानेनं उभा राहिला. ज्यांचा स्वातंत्र्यात सहभाग नव्हता, जे स्वातंत्र्य चळवळीत कुठंच नव्हते, ते RSS वाले, जनसंघावाले आणि भाजपावाले, अरे हे 2014 आले ना आणि आपल्याला प्रश्न विचारायला लागले की काँग्रेसनं काय केलं 60 वर्षात. आपणही सर्वजण परत तेच बोलायला लागलो आणि 2014ला नको त्या शक्ती आपणच आपल्या मानगुटीवर बसून घेतल्या. निवडणुकीचा सगळाच ज्याला जुमला म्हणतो तो आपण सुरू राहिला आणि आपण मात्र खुशाल 2019ला परत त्यांना निवडून दिलं. ते म्हटले शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो. शेत उत्पन्न नाही, तुमच्या खिशातलं उत्पन्न दुप्पट करतो. तुमच्या खात्यात 15 लाख रुपये टाकतो. जेव्हा सबंगपणे माणसं बोलत असतात आणि अशा प्रकारच्या घोषणा करतात तेव्हा आपण विसरून जातो, अरे आपला बाप कोणता, आपली आई कोणती आणि हा कोण आलाय आणि आज बोलतोय काय. तरीही 10 वर्ष आपण त्यांना दिली. काय घडलंय 10 वर्षात तुम्हाला सर्वांना माहिती आहे. वेळ फार कमी आहे, साहेबांना परत श्रीरामपूरची सभा आहे. वेळ फार कमी आहे. या कमी वेळेत तुमच्या बरोबर केवळ फक्त मर्मापुरतं बोलण्याचा विचार आपण करू. कोणाच्याच पदरात काही पडलं नाही. ज्यांनी फक्त आपली झोळी 10 वर्ष भरून घेतले, जे जे बोलत होते ते सगळं खोटं होतं. देशावरचं प्रेम खोटं, माणसावरचं प्रेम खोटं, शेतकऱ्यावरचं प्रेम खोटं, कामगारावरचं प्रेम खोटं, तरुणावरचं प्रेम खोटं. खरं फक्त एकच होतं, जे आपण गेली 10 वर्षात अनुभवतोय ते आपण आता सगळं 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 अनुभवतोय. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना जगाच्या पाठीवर महामंदी होती, तरी सुद्धा पेट्रोल 65 रुपये लिटर. जागतिक पातळीवर इंधनाचे दर कोसळले तरी मोदींच्या काळात दुप्पट. सगळेच उदाहरणं देणार नाही, जितकी शक्य होईल तितकी वेळेची बचत करून बोलेल. कशात या देशामध्ये तमाम रयतेला स्वास्थ्य, समाधान, आनंद मिळेल असा 10 वर्षातला निर्णय कोणता? कोणी पण सांगावं, कोणत्या पण वर्गानं सांगावं. देणार होते ना 2 लाख तरुणांना नोकऱ्या, 2 करोड लोकांना नोकऱ्या. काय झालं, काय झालं? मी आपल्या तालुक्यातलं, तुमच्या माझ्या परिवारातलं बोलतोय. माझा सख्खा कार्यकर्ता जो माझ्यावर प्रचंड प्रेम करतो तो म्हणतो, भाऊ मला मदत करा. मी म्हटलं सांग की, मी काही पण मदत करीन. 3.5 एकर जमीन आहे, प्रवरेच्या काठावर आहे, मला एकच मुलगा आहे, त्याचं वय 36 वर्ष झालंय, पण लग्न जुळत नाही. एक तरुण पिढीच्या पिढी बर्बाद होते. रोजगार तर सोडा, वैफल्य सगळं सगळं सर्वत्र वैफल्य आलंय. पिढीच्या पिढी बर्बाद होऊ पाहते. तो शेतकरी त्याच्या पदरात काय पडला? काल परवा स्वामीनाथन यांना भारतरत्न देण्यात आलं. 2014ला पंतप्रधान मोदी तुम्ही म्हणत होतात की शेतकऱ्याच्या खिशात दुप्पट उत्पन्न आम्ही देऊ, स्वामीनाथन आयोग आम्ही लागू करू. जेवढ्या घोषणा तुम्ही केल्या, 10 वर्षातलं चित्र बघा माझ्या शेतकरी भावानं. स्वामीनाथन गेले, एका बाजूने त्यांना भारतरत्नानं गौरवायचं, पण स्वामीनाथनचं उभं आयुष्य ज्या शेतकऱ्यांच्यासाठी आहे. शेतकऱ्यांना शेतमालावर आधारित किमान बाजारभाव मिळाला नाही. शेतकऱ्यांच्यावर 3 काळे कायदे कुणी लावले? भाजपाने. उत्तर भारत सगळा पेटून उठला. महाराष्ट्रातून पण आपले कितीतरी लोक गेलेत, अजित इथं आहे, ते पण होते.
दिल्लीच्या सभोवताली तमाम शेतकरी एकत्र जमला. सगळं चित्र पाहिलंय ना तुम्ही, मी का वर्णन करा. 700 आपले आपले जीवाभावाचे, आपल्या रक्तामासाचे 700 लोक मेले, 700 लोक मेले. अरे शेतकरी भावानो, राग येतो की नाही आपल्याला? अरे आपली माणसं मरतायत. शेतकऱ्याच्या नावानं सत्तेत आले 2014 आणि 19 ला, आणि आज शेतकरीच मारताय. शेतकऱ्यांवर गोळीबार केला जातोय. शेतकऱ्यांची लेकरं आज नोकरी वाचून वंचित आहे. शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चाचा कधी विचार करतोय काय आपण? दुप्पट रक्कम आमच्या खिशात नाही पडली, पण आमच्या खिशातून कर्जाचे घेतलेले रक्कम, अख्खं कर्जाच्या कर्ज आम्ही शेतमाल उभा करण्यासाठी टाकला. कर्जबाजारी झाला शेतकरी, आज त्याच्या पदरात काय पडतंय? टोमॅटोला दर वाढले, नेपाळमधून टोमॅटो आयात झाला. कांदा शेतकऱ्यानं पिकवला, कांद्याची निर्यात बंदी. कुणीतरी म्हणाल तुम्ही आता निर्यात बंदी उठवली ना, साफ खोटा आहे, निवडणूक जुमला आहे. निर्यात शुल्क वाढवलंय, तुम्ही कुणी निर्यात कराल, कुणीही पण तो माल खरेदी करणार नाही. आजची परिस्थिती आहे. जे म्हणून जेवढी संकटांची मालिका आहे ती सगळी मालिका 10 वर्षात आपल्या देशावर घोंगावते. चीन अतिक्रमण करतोय, यांची चीनची मैत्री आहे. आयात जो जो माल या देशात होतोय, सर्वात अधिक आयात कोणत्या देशातून केली? चीन बद्दल बोलताय ना, सर्वात अधिक आयात चीनकडून करण्यात आली. राहुल गांधींना शहजादा म्हणताय आणि त्यांचा संबंध पाकिस्तानशी जोडता. अरे इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे 2 तुकडे केले, आठवते ना तो सगळा युद्धाचा काळ आपल्याला. पाकिस्तानच्या विरोधात तर इंदिरा गांधी लढल्या, आपण सर्वच जण लढलो. त्यांच्या पोटी जन्माला आलेल्या वारसांचं नातं पाकिस्तानशी जोडता आणि त्या पाकिस्तानशी तुम्हीच मैत्री करता. एक एक निवडणूक जुमला आपण पाहतो आणि त्याला फसतोय आपण. आपण आता शहाणे होणार की नाही? महाराष्ट्राचं काय करून ठेवलं याचा विचार करणार की नाही? अरे करणार की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, काय महाराष्ट्राची दुर्दशा आहे आज. स्वतःला मराठे म्हणून घेणारे, शिवछत्रपतीच्या नावानं राज्य करणारे, भाजपानं फक्त केवळ फक्त हात बोट हलवली, पळत सुटले अख्खे. या महाराष्ट्रात राजकारणाची नैतिक पातळी खालावली. महाराष्ट्र जणू राजकारण्यांनी एक आपलं व्यवसायाचं पोट भरण्याचं, धंदा करण्याचं केंद्र बनवलं. या सगळ्या परिस्थितीमध्ये काय काय घडलंय, ज्यांच्यावर याच भाजपानं आपल्याला ते आकडे सांगता येत नाही, 70,000 कोटी वगैरे वगैरे वगैरे. दिल्लीच्या सभेत हा पंतप्रधान भाषण करतो आणि तिसऱ्या दिवशी अजितदादा त्या कळपात सामील होत आहे. काँग्रेसचे काय काँग्रेसनं दिलं नाही नांदेडच्या या घराण्याला, काय दिलं नाही. तो नांदेडचा पठ्ठा सुद्धा त्यांच्याकडे जातो आणि राज्यसभेवर निवडून जातो. हे काय चाललंय महाराष्ट्रात? हे सगळं महाराष्ट्रात जे चाललंय ते आठवा. आणि सगळ्यात आनंदाची समाधानाची एक गोष्ट घडली. वाईट जेव्हा जेव्हा घडत असतं तेव्हा एक मंथन होत असतं, तेव्हा एक घुसळण होत असतं आणि त्या घुसळणातनं काहीतरी बाहेर येतं. त्याला आपण म्हणतो, त्याला अमृत म्हणा अगर त्याला क्रीम म्हणा, पण काहीतरी चांगलं बाहेर पडतं. महाराष्ट्रावर संकट आले, महाराष्ट्र जेवढा लुबाडताय तेवढा लुबाडला. परवा 1 मे होऊन गेलाय. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये 106 माणसांनी आपलं आत्मबलिदान केलं, पण त्यांना मुंबई मिळू दिली नाही आणि मुंबईतल्या एकही संपत्तीचा कण जाऊ दिला नाही. पण मुरारजीच्या नंतर अखेर त्यांनी ती लुटलीच मुंबई. हे सगळं घडतंय, पण त्यातून एक चांगली गोष्ट जन्माला आली, ती ही आहे की समविचारी सगळे पक्ष आता एकत्र आले. होय, आम्ही काँग्रेसचे असलो तरी सांगतो, उद्धव ठाकरे साहेब आले, त्यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, आज डावे सगळे पक्ष, शरद पवार साहेब ज्यांनी हा देश घडवला, महाराष्ट्र घडवला, अशी सगळी माणसं आज महाविकास आघाडीच्या झेंड्याखाली एकत्र आले. संकट घोंगावतंय. मी फक्त एवढंच आपल्याला सांगेल, लेकरा बाळांचा विचार करा आणि सावधानता बाळगा. राजकारणाच्या बद्दल निरुत्साह ठेवू नका, राजकारणाच्या बद्दलचं वैफल्य दाखवू नका. तसं दाखवाल तर राजकारणावरच आपलं सगळ्यांचं, आपल्या नाडीचं जे काही ठोके आहेत ते राजकारणी माणसांनी प्रत्येक वेळेला घेतलेल्या निर्णयावर अवलंबून असतात. तेव्हा योग्य माणसांच्या, योग्य नेतृत्वाच्या हातात देश जर आता दिला नाही तर मग मात्र पुढे काही सांगता येत नाही. संविधानाच्या नावानं गळे काढणारे, संविधान संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं इतकं मोठं धन कुठेच नाही मिळालेलं देशात सोडा, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा. मी नेपाळला गेलो होतो आणि नेपाळ देश त्यावेळेला घटना मागत होता. प्रचंड मोठं आंदोलन नेपाळमध्ये चाललेलं होतं. 100हून अधिक गाड्या रोडमध्ये जाळलेल्या दिसायच्या. अरे ते देश घटना मागतायत, आंदोलन करतायत. बाबासाहेबांनी आपल्याला घटना दिली आणि तीच संविधान, तीच घटना जेव्हा अडचणीत येते आणि म्हणून संविधान वाचवायची भाषा करणारे भाजपाच्या तालावर नाचताय.
सवंग नावं द्यायची वंचित बहुजन आघाडी, आणि काम मात्र असं करायचं की बाबासाहेबांच्या संविधानाला जे हल्ला करू पाहतायत त्यांनाच ताकद कशी देतायत. हे सगळं चाललंय का हे आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. काल कालपर्यंत काँग्रेसच्या नावानं आम्ही सगळेच जण जर बोलत असू तर आज लगेच मला काही मिळालं नाही, पक्ष सोडला, वंचित. हे सगळा प्रकार आपण डोळसपणानं बघा आणि ते जर बघितलं नाही तर मी तेच तेच वाक्य परत सांगतो, नंतरची संकट सगळ्यात अधिक आपल्यावर घोंगावतील. ज्यात शेतकरी असेल, ज्यात कामगार असेल, ज्यात कष्टकरी असेल, ग्रामीण भागातला तमाम व्यापारी असेल, जीएसटी पायी लुटला गेलेला प्रत्येक समाज. मी साधाच प्रश्न एक टाकतो आणि थांबून घेतो. काँग्रेसच्या काळात टॅक्स होते की नव्हते? होते. आता जीएसटी सह कितीतरी टॅक्स भरतोय का नाही? भरतोय. काँग्रेसपेक्षा किती पट अधिक? कुणी पण हिशोब करून उत्तर द्या. 100 पट अधिक. अरे मग इतक्या कमी टॅक्सवर लुटून, इंग्रजांनी लुटून नेलेला देश त्यावेळेच्या काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारांनी उभा केला आणि कितीतरी पट आज देश टॅक्सच्या नावाखाली लुटला जातोय. हा पैसा गेलाय कुठं? गेलाय कुठं? त्याची उत्तरं काय शोधायची हो? राहुल गांधींनी संसदेत तेवढाच विचार, अदानीच्या खात्यावर 20,000 रुपये कुठून जमा झाले सांगा. प्रोसिडिंगला नाही घेतलं, पण राहुल गांधींचं लोकसभा सदस्यत्वच रद्द केलं. भांडवलदार पोचायचे, अदानी असेल अंबानी असेल, देश लुटण्याची परवानगी द्यायची. एकाच विमानात बसून भांडवलदार आणि पंतप्रधान फिरताय का? आपण बघत नाही काय सगळं हे? त्याच्यावर विचार करणार की करणार नाही आपण? इथेच मी कलापथक घेतल्याचं कम्युनिस्ट पार्टीतलं मला आठवतंय. ते हंसाबाई शिंदेचं कलापथक होतं. ती शाहिरी बाण्यात म्हणायची, ये है टाटा ये है बिर्ला, दोहों दोहों ने मिलके भारत आधा आधा बाटा. अरे ते बरे होते अदानी आणि अंबानी, आज काय स्थिती आहे? काळा कायदा जर मोडून काढला नसता तर तुमच्या सगळ्या स्थितीचे मालक ते असते. ही सगळी परिस्थिती विचारात घ्या माझ्या भावानो. आपलं कुटुंब जपायचं असेल, लेकरा बाळाचं भविष्य घडवायचं असेल तर ही लोकसभा निवडणूक अखेरची आहे. हा देश सावरता येण्याची संधी अजून आपल्यासाठी जिवंत आहे. या संधीचं सोनं करायचं की नाही ते तुम्ही ठरवा.
आम्ही येतोय, भूमिका मांडतोय, तुम्ही ठरवा. आणि आता आपल्या प्रपंचाची लढाई म्हणून लढा, माझ्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी लढायचंय म्हणून लढा आणि महाविकास आघाडीला ताकद आणि शक्ती द्या. शिर्डी लोकसभा मतदारसंघातले आपले उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मशाल चिन्हाचंच बटन दाबा आणि आपल्या पुरोगामी तालुक्याला शोभेल, आपण अभिमानानं सांगू अशा प्रकारचं लीड द्या. आपण हा तालुका पुरोगामी विचाराचा, सावधानता बाळगणारा तालुका आहे, या इतिहासाला शोभेचं काम करा, एवढीच कळकळीची विनंती करून थांबतो. धन्यवाद.